शेतकरी मित्रांनो, देशातील सार्वत्रिक निवडणुका म्हणजेच लोकसभा इलेक्शन्स आता काहीच दिवसांवर येऊन ठेपलेले आहे. तसेच आचारसंहिता सुद्धा आता कधी लागेल याचा नेम नाही. परंतु त्याआधी मात्र शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आलेली आहे. कारण शेतकरी बांधवांना फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच एकूण शासनाचे 6,000 रुपयांपर्यंत अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर नेमके हे अनुदान कोणते आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की देशभरातील तसेच राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून PM किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याची प्रतीक्षा होती. तर काही दिवसापूर्वीच केंद्र शासनानं PM किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केली. दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हा यवतमाळ, महाराष्ट्र येथून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते दुपारी 12 वाजता वितरित केला जाणार आहे. म्हणजेच 28 फेब्रुवारीला शेतकरी बांधवांना 2000 रुपयांचा हप्ता मिळून जाईल. आणि सोबतच राज्य सरकारनं PM किसानच्या धर्तीवर राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली होती. तर या योजनेचा पहिला हप्ता ऑक्टोबर 2023 मध्ये वितरित करण्यात आलेला होता. त्यामुळे बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा होती. तर 21 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य सरकारनं दुसऱ्या हप्त्याकरिता, नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता एकूण 1792 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळाला. परंतु राज्य सरकारनं 23 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून एक बोनस देत शेतकरी बांधवांना दुसऱ्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा तिसरा हप्ता सुद्धा या ठिकाणी देणार असल्याची मोठी घोषणा केलेली आहे. यासाठी एकूण 2000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांना आता PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये अशा प्रकारे एकूण एकत्रित 6000 रुपयांचे अनुदान हे फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत किंवा मार्चच्या सुरुवातीलाच मिळून जाणार आहे. म्हणजेच निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी विविध घोषणा होत असताना शेतकरी बांधवांना मात्र या ठिकाणी याचा फायदा झालेला दिसत आहे. कारण सन्मान निधी योजनेचे एकूण 6000 रुपये या ठिकाणी शेतकरी बांधवांना निवडणुकीच्या तोंडावर मिळणार आहेत. सोबतच आता बऱ्याच ठिकाणी जे नैसर्गिक आपत्तीचे पैसे आहेत अतिवृष्टीचे, ते सुद्धा मिळायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आता पुढच्या एका महिन्यात हा शेतकऱ्यांचे अनुदान जे सरकारचे अनुदान आहे ते या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे की नाही हे तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.